राष्ट्रध्वजारोहण होईल. त्यानंतर राष्ट्रगीत आणि त्याच्या पाठोपाठ राज्यगीत वाजवण्यात येणार आहे. त्यानंतर ठीक आठ वाजून पाच मिनिटांनी सन्माननीय आयुक्त साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर समारोपाचा कार्यक्रम होईल. या सर्व कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व अधिकारी कर्मचारी त्याचप्रमाणे पत्रकार बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत. ऑनलाईन हा कार्यक्रम आपण सर्व नागरिकांसाठी बघण्यासाठी लिंक ओपन केलेली आहे, ती लिंक पण पब्लिश केलेली आहे. ऑनलाईन कार्यक्रम बघणाऱ्या सर्व शहराचे शहरवासीय त्याचप्रमाणे नागरिकांचं आणि वेळोवेळी महानगरपालिकेच्या सर्व बातम्या त्याचप्रमाणे कार्यकर्तृत्वाचा आढावा देणारे पत्रकार बंधू भगिनींचं देखील मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण संविधान प्रास्ताविकेचे वाचन करणार आहोत. महानगरपालिकेचे सन्माननीय अतिरिक्त आयुक्त चंद्रकांतजी इंदलकर साहेब यांना विनंती करतो की आपण प्रास्ताविकेचं वाचन करावं आणि त्यांच्या पाठोपाठ आपण देखील या संविधान प्रास्ताविकेचं वाचन करायचं आहे. सन्माननीय चंद्रकांत इंदलकर साहेब.
भारताचे संविधानाचे वाचन आपण या ठिकाणी करणार आहोत. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून घेण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता
व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे
आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी
आश्वासन देणारी बंधुता
बंधुत्व प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान
याद्वारे हे संविधान अंगीकृत क आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
अंगीकृत करून आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
आजच्या या भारतीय संविधान दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमानंतर आज ध्वजारोहणानंतर सन्माननीय आयुक्त साहेब यांचं मनोगत आणि त्यांच्या शुभेच्छांचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर ठीक नऊ वाजता भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर आधारित एक मेरे वतन के लोगो हा देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम भक्तिशक्ती समूह शिल्प निगडी येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आनंदाची बातमी म्हणजे शहरवासियांसाठी की आज संध्याकाळी पाच वाजता आपण पंधरा भाषेत संविधान प्रास्ताविकेचं वाचन करणार आहोत. त्याच्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी या तर भाषा आहेतच, याशिवाय कन्नड, तामिळ, गुजराती, पाली यासह पंधरा भाषांचा समावेश आहे आणि एक जागतिक दर्जाचा रेकॉर्ड आपण महानगरपालिकेच्या वतीने सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर सिंह साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज करणार आहोत. हा कार्यक्रम ऑनलाईन आहे. त्याचप्रमाणे सर्व शहरवासियांना देखील या ऑनलाईन कार्यक्रमाद्वारे विनंती करतो की या कार्यक्रमाचा लाभ आपण सर्वांनी घ्यायचा आहे आणि या पिंपरी चिंचवड शहराच्या नावलौकिकात भर पडण्याच्या या कार्यक्रमास आपण देखील साक्षीदार व्हायचं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गेले तीन वर्ष मोठमोठे उपक्रम राबवते आणि अनेक पुरस्कार देखील महानगरपालिकेला मिळालेले आहेत. याचं कारण म्हणजे आयुक्त शेखर सिंह साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी अतिशय चांगल्या टीमवर्कने काम करतात. याचप्रमाणे आपत्ती व्यवस्थापन असो, अग्निशामक असो, पर्यावरण असो, प्रत्येक डिपार्टमेंट आपापली जबाबदारी सांभाळून अतिशय उत्तमरित्या कामकाज करीत आहे आणि त्याचाच प्रत्यय आपल्याला वेगवेगळ्या बक्षीस आणि या आपल्या पारितोषिकांमधून दिसून येतो. तसंच आजचाही कार्यक्रम हा स सर्वात मोठा कार्यक्रम आहे आणि जागतिक दर्जाचा आपलं आज रेकॉर्ड करायचा संकल्प आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने तो पूर्ण होणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने ठीक आठ वाजता या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल. मी या कार्यक्रमाची सूत्र आणि तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे की आपला मोबाईल कृपया सायलेंट मोडवर ठेवायचा आहे. शक्य असेल तर स्विच ऑफ करायचा आहे. भारतीय ध्वजास आपण सलामी देणार आहोत, त्यासाठी आपण सर्वांनी या गोपनीयतेचं पालन करायचं आहे. आपला मोबाईल कृपया सायलेंट मोडवर ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे या शहरातील अनेक नामवंत खेळाडू या आपल्या या शहराचं नाव नावलौकिक वाढवण्यात मदत करतात. नुकताच मुरलीकांत पेटकर हे आपले दिव्यांग बांधव, त्यांना राष्ट्रपती पदक मिळालेलं आहे, पद्मश्री अवॉर्ड देखील मिळालेला आहे आणि नुकताच पर्पल जल्लोष देखील आपण या मोठा कार्यक्रम जो सादर केला तो भारतीय देशामध्ये एकमेव असा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमास अतिशय उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे.
भारतीय संविधान भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रध्वजाचा कार कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. मी यापुढील सूत्र महानगरपालिकेचे अग्निशमन अधिकारी शेफाडे साहेब यांच्याकडे सुपूर्द करतो.
परेड सावधान। सम्माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय, आपसे विनम्र निवेदन है कि आप ध्वजारोहण करने के लिए कृपया ध्वजमंच के पास पधारिए। परेड! राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो।
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
परेड! हाथ नीचे।
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती आम्हा तुझी मुळीही कडकडाणाऱ्याना,
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिजा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छाती कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मन खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
परेड! राष्ट्र के नाम तीन बार कौमी नारा लगाएंगे। भारत माता की भारत माता की भारत माता की।
जय. जय. जय.
हाथ नीचे।
यानंतर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर सिंह साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
परेड! विश्राम।
नमस्कार. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानंतर आता आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. सर्वप्रथम मी सर्व शहरवासियांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या पंच्याहत्तरवा वर्धापन दिवस निमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. स्वतंत्र भारत देशाने संविधानाच्या आधारे लोकशाहीचा स्वीकार केला. त्यानुसार देशातील प्रत्येक नागरिकाला केंद्रबिंदू मानून आपल्या देशाचा कारभार चालतो. जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून ओळख असलेल्या आपल्या देशाने विविध क्षेत्रात प्रगती करून जागतिक पातळीवर स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मूल्ये देशाचे प्रगतीसाठी महत्त्वाची असतात. भारतीय संविधान अशा प्रगत मूल्यांवर आधारित आहे. त्यातून उत्कर्षाचा मार्ग अधोरेखित होत जातो. प्रगत भारताचे सर्व क्षेत्र श्रेय भारतीय संविधानाला जातो. प्रजासत्ताक भारताच्या या ऐतिहासिक प्रवासाला आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. भारताचे स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित करणारे तसेच भारतीय संविधान निर्मितीसाठी कष्ट घेणारे सर्व थोर व्यक्तीचे स्मरण करून त्यांचे प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो.
विविधतेने नटलेल्या आपल्या देशाने गेल्या पंच्याहत्तर वर्षात निरंतर विकासाच्या दिशेने वाटचाल केली आहे. या काळात औद्योगिक नगरी म्हणून ओळखणारे जाणाऱ्या आपल्या पिंपरी चिंचवड शहराने देखील अल्पावधीत विकासाच्या दिशेने झेप घेतली आहे. देशातील महत्त्वाच्या शहरांमध्ये पिंपरी चिंचवड शहराचे नाव प्रामुख्याने घेतले जाते, ही आपल्या सर्वांची शहराच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रत्येक उपक्रमामध्ये शहरातील सर्व घटकांचा सहभाग महत्त्वाची भूमिका बजावत असून नागरिकांना उत्तम आणि दर्जेदार पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेची यंत्रणा अविरतपणे कार्यरत आहे. पिंपरी चिंचवड शहराला गौरवशाली इतिहास आणि संतांची परंपरा लाभलेली आहे. ही परंपरा अबाधित ठेवून शहराला स्वच्छ व सुंदर तसेच राहण्यायोग्य शहर बनवण्यासाठी महापालिकेची वाटचाल यशस्वी ठरत आहे. येत्या काळात देशातील स्वच्छ व सुंदर तसेच राहण्यायोग्य शहर म्हणून पिंपरी चिंचवड शहराचा नामोल्लेख प्रामुख्याने केला जाईल असा मला विश्वास वाटतो. नागरिकांना सेवा सुविधा पुरवताना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत प्रशासकीय सेवा सुविधा अधिक गतिमान करण्याचे महापालिकेचे प्रयत्न असून महापालिकेचे कामकाज कागदविरहित करण्यासाठी डॉक्युमेंट मॅनेजमेंट सिस्टम प्रणालीचा महापालिकेचे कामकाजात समावेश करण्यात येणार आहे. यामुळे महापालिकेची डिजिटल कार्यपद्धतीकडे वाटचाल वेगाने होणार असून अधिकृत नोंदीचे डिजिटायझेशन आणि केंद्रीकरण करणे या हा या मागचा उद्देश आहे. यामुळे नागरिकांना सहज आणि सुलभ सुविधा उपलब्ध करून देण्यास मदत होणार आहे. महापालिकेत कामकाजा महापालिकेच्या कामकाजात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना ऑनलाईन पद्धतीने सहज व सुलभ सेवा उपलब्ध करून दिल्या जातात. यासाठी महापालिके महापालिकेला राज्य शासनाचा राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. हे महापालिकेचे आधुनिक व गतिमान कार्यप्रणालीचे प्रतीक आहे. ई गव्हर्नन्स निर्देशांकामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने स्वतःचे स्थान निर्माण केले आहे. नागरिकांचा पालिकेच्या प्रशासनात सहभाग वाढावा, त्यांच्या आशा आकांक्षाचे प्रतिबिंब महापालिकेचे ध्येय धोरणात दिसावे यासाठी महापालिकेच्या वतीने अर्थसंकल्पामध्ये नागरिकांचा सहभाग हा उपक्रम राबविण्यात आलेला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून दोन हजारपेक्षा अधिक सूचना महापालिकेला प्राप्त झाल्या आहेत. त्यातील निवडक सूचनांना महापालिकेचे आगामी अर्थसंकल्पात समावेश करण्यात येत असून यामुळे महापालिकेचा अर्थसंकल्प अधिकाधिक लोकाभिमुख होण्यास मदत झाली आहे. नागरिकांना सहज सेवा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेचे कर प्रणालीत सुधारणा करण्यात आली असून नागरिकांच्या सुलभपणे कर भरता यावा यासाठी ऑनलाईन पद्धतीने सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत करदात्यांना सवलत देण्यात आली आहे. याचे सकारात्मक परिणाम कर संकलन प्रक्रियेत पाहायला मिळत आहे.
तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील मालमत्ता सर्वेक्षणामध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शहरातील मालमत्तांचे आता ड्रोनद्वारे सर्वेक्षण करण्यात येत आहे. याद्वारे शहरातील प्रत्येक मालमत्तेचे मोजमाप केले जात आहे. यातून महापालिकेच्या उत्पन्नात वाढ होऊन शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे. जागतिक स्तरावर झपाट्याने बदलणारे हवामानाचे दूरगामी परिणाम होतात. महापालिकेने आपले शहराचे बदलते हवामान, प्रदूषण व्यवस्थापन, नैसर्गिक आपत्तीचे पूर्वसूचना व त्याचे परिणाम, आपत्तीचे व्यवस्थापन करताना राबविले जाणाऱ्या उपाययोजना याबाबत माहितीचे देवाणघेवाण करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने भारतीय हवामान विज्ञान विभाग पुणे I am D यांच्यासोबत सामंजस्य करार केला आहे. निगडी येथील दुर्गादेवी टेकडी येथे हवामान बदलाचे संकेत देणाऱ्या अत्याधुनिक X band Doppler weather radar tower उभारण्यात येत आहे. यामुळे शहराचे आपत्ती व्यवस्थापन करण्यास नक्कीच आणखी मदत होईल. पिंपरी येथे महापालिकेच्या वतीने मध्यवर्ती अग्निशमन मुख्यालय उभारण्यात येणार आहे. त्यात आठ मजली प्रबोधिनी इमारत, पंधरा मजली निवासी इमारत आणि बावीस अग्निशमन वाहन उभे राहतील अशी जागा आहे. तसेच या ठिकाणी अग्निशमन कार्यालय, कार्यशाळा, संग्रहालय व प्रेक्षागृह सुद्धा असणार आहे. शहराच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे पाऊल आहे. शहरात निर्माण होणारे विविध आपत्ती व्यवस्थापन करताना आधुनिक शास्त्रीय पद्धती व तंत्रज्ञानाचा अवलंब करण्यासाठी महापालिकेच्या अग्निशमन यंत्रणेला जपानी एक्सपर्टकडून अग्निशमन व आपत्ती आपत्ती प्रतिबंधक प्रशिक्षण देण्यात आले असून यातून महापालिकेचे आपत्कालीन प्रतिसाद यंत्रणेचे क्षमता वाढवण्यास मदत होणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्थापन होऊन सन दोन हजार बत्तीस साली पन्नास वर्ष पूर्ण होणार आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या वतीने विजन ॲट फिफ्टी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. पन्नासव्या वर्षात पिंपरी चिंचवड शहर कसे असावे याबाबत विचारविनिमय आणि मंथन केले जात आहे. यासाठी शहरातील औद्योगिक, कॉर्पोरेट, स्वयंसेवी संस्था, नागरिक यांच्याशी महापालिकेच्या वतीने समन्वय साधला जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शहराच्या भविष्याच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या विविध पायाभूत सुविधा, प्रकल्प उभारण्याबाबत नियोजन आणि निवड करण्यास हातभार लागणार आहे. त्यामुळे आपले शहर परिपूर्णतेकडे वाटचाल करेल असा विश्वास मला या निमित्ताने वाटतो आहे. पिंपरी चिंचवडमधील वाढती रहदारी आणि शहर विस्तारामुळे रस्त्यांचे विकास आराखडा तयार करून पादचारी, सायकलस्वार आणि सार्वजनिक वाहतूक वापरकर्त्यांसह सर्व नागरिकांच्या गरजा पूर्ण करण्यावर महानगरपालिकेने भर दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय मानांकन मानांकनांच्या आधारे आधुनिक रस्त्यांचे जाळे तयार करण्यासाठी शहर विविध ठिकाणी हरित सेतू प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यामुळे शहराचे प्रदूषण कमी होऊन नागरिकांना आरोग्यदायी जीवन जगण्यास मदत होणार आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहराची इको फ्रेंडली आणि ग्रीन शहर म्हणून ओळख निर्माण होण्यास मदत होईल. शहरातील सर्व समाज घटकाला विकासाच्या प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी महापालिकेच्या वतीने विविध योजना, उपक्रम आणि कार्यक्रम राबवले जातात. दिव्यांगांच्या उत्कर्षासाठी महापालिकेच्या वतीने नुकताच पर्पल जल्लोष हा भव्य उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये दिव्यांगांना उपयुक्त असलेले आधुनिक साधने व तंत्रज्ञानाचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. शिवाय दिव्यांगांच्या विविध प्रश्नावर तज्ज्ञांच्या उपस्थितीत मंथन करण्यात आले. दिव्यांगांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. याचा फायदा दिव्यांगांच्या उत्कर्षासाठी नक्कीच होईल याची मला खात्री आहे. महापालिकेच्या शाळेचा स्तर उंचावण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महापालिका कटिबद्ध आहे. एकविसाव्या शतकातील दोन हजार पंचवीस हे संविधानाचा, रिपब्लिक एस्टॅब्लिशमेंटचा आपला सिल्वर जुबली वर्ष आहे. तर भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याबद्दल अमृत महोत्सव साजरा करण्याचा हा क्षण आहे. आपण सर्व मिळून एकजुटीने कार्य करूया आणि आपले शहर, आपले देश अधिक प्रगत, स्वच्छ आणि हरत हरित बनवण्याचा संकल्प करूया. भारतीय संविधानाचे मूल्य जोपासत आपल्या देशाला अग्रेसर बनवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया असे आवाहन मी सर्वांना करतो. पुन्हा एकदा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद सन्माननीय आयुक्त साहेब. आपल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या तर्फे देखील महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर सिंह साहेब यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी माजी महापौर योगेशजी बहल, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक पानसरे साहेब उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांसाठी अल्पोपहाराची सोय महानगरपालिकेच्या पोस्टमध्ये करण्यात आलेली आहे, त्या अल्पोपहाराचा लाभ घ्यायचा आहे. तत्पूर्वी आपण एक सन्माननीय आयुक्त साहेब यांच्यासोबत फोटो घेणार आहोत. हे पहिलं अग्निशामक दलाच्या जवानांसोबत, त्यानंतर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले या प्रित्यर्थ पंच्याहत्तर अधिकारी कर्मचाऱ्यांसोबत आपण एक फोटोग्राफ घेणार आहोत. त्या सर्वांच्या सन्मानार्थ त्या पंच्याहत्तर जणांमध्ये अधिकारी, कर्मचारी, आपले सफाई कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्वजण उपस्थित आहेत. महानगरपालिकेचे माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेवजी डाकेसाहेब यांचं आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत. माजी नगर सदस्या सुजाताताई पलांडे यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
या कार्यक्रमानंतर ठीक नऊ वाजता निगडी येथील भक्तिशक्ती समूह शिल्पाजवळील कार्यक्रमामध्ये भारतीय स्वातंत्र्य संग्रामावर आधारित मे मेरे वतन के लोगो हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यायचा आहे. माजी उपमहापौर राजाभाऊ मिसाळ हे उपस्थित आहेत, त्यांचं मनपूर्वक स्वागत. महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सन्माननीय आयुक्त साहेब यांच्यासोबत फोटोग्राफ घेण्यात येणार आहे. आपण सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी कृपया या ठिकाणी वैद्य रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र वाघमारे, त्याचप्रमाणे अभयचंद्र जाधव यांचे मनपूर्वक स्वागत.
सावधान, परेड एक साथ विसर्जन. त्यांनी त्यांनी पॉज लिहिलाच नाही. मध्ये सेंटेन्स गॅप तर मिळाला पाहिजे.
भारतीय प्रजासत्ताक दिनाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. या प्रित्यर्थ पंच्याहत्तर जणांचा आपण प्रातिनिधिक रूपात फेटा घालून सन्मान केला आहे. त्यांचा एक एकत्रित फोटो महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त तथा प्रशासक आदरणीय शेखर साहेब यांच्या समेत घेण्यात येत आहे. सर्वांनी चेहऱ्यावर एक छान स्माईल करायचं आहे. हा फोटो आपल्या पेपरला देण्यात येणार आहे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आलेली आहे, त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी नम्र विनंती. या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप करण्यात येत आहे. धन्यवाद.